विमान प्रवास हा आजच्या काळातील सर्वात सुरक्षित प्रवासांपैकी एक मानला जातो. पण गेल्या काही दशकांमध्ये भारतात असे काही विमान अपघात घडले ज्यांनी देशाला हादरवलं. या अपघातांमुळे शेकडो प्रवाशांचे प्राण गेले आणि विमानसेवा क्षेत्राला सुरक्षेच्या नव्या नियमांचा विचार करावा लागला. आज आपण अशाच काही प्रमुख अपघातांची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. 12 नोव्हेंबर 1996 रोजी हरियाणातील चरखी दादरी येथे हा विमान अपघात घडला होता. या अपघातात दोन व्यावसायिक विमानांचा समावेश होता. सौदी अरेबियनचं एअरलाइन्सचं 763 आणि काझखस्तान एअरलाइन्सचं 1907 ही दोन विमानं एकमेकांना धडकून हा अपघात घडला होता. दोन्ही विमानांमध्ये झालेला चुकीचा संपर्क आणि विमानाच्या उंचीबाबत दिलेल्या सूचनांचं उल्लंघन केल्यामुळे हा अपघात घडून आला. या अपघातात दोन्ही विमानांमध्ये प्रवास करणाऱ्या 349 जणांचा मृत्यू झाला. हवेत असताना दोन विमान एकमेकांना धडकल्यामुळे हा अपघात घडला होता. भारताच्या इतिहासातला सगळ्यात भीषण विमान अपघातांपैकी एक अपघात 1 जानेवारी 1978 रोजी मुंबईत झाला होता. एअर इंडियाचं FRR Ashok या विमानाचा अपघात झाला होता. या अपघातात एअर इंडियाचं बोईंग 747-237B हे विमान कोसळलं होतं. नागरी विमान वाहतूक महासंचालनाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या विमानात प्रवास करणारे सर्व प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा या अपघातात मृत्यू झाला. मुंबईवरून दुबईला निघालेलं हे विमान टेक ऑफ नंतर काही वेळात अरबी समुद्रात कोसळलं आणि त्यातून प्रवास करणाऱ्या 223 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. त्यात 190 प्रवासी आणि 23 कर्मचाऱ्यांचा समावेश होता. 22 मे 2010 रोजी एअर इंडियाचं IX812 हे विमान मँगलोरच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोसळलं होतं. बोईंग कंपनीचं 737-800 हे विमान दुबईहून मँगलोरला येत होतं आणि त्यात 166 लोक होते. यामध्ये अनेक भारतीय प्रवासी त्यांच्या घरी परतत होते. हा एक टेबल लॉप रनवे होता आणि रनवेच्या दोन्ही बाजूला तीव्र उतार होता. या धावपट्टीवर विमान उतरल्यानंतर ते वेळेत थांबू शकलं नाही आणि खोल खड्ड्यात कोसळल्यामुळे विमानात स्फोट घडून आला. त्यानंतर विमान आगीच्या भस्मस्थानी सापडलं. अपघातात 158 जणांचा मृत्यू झाला होता. त्यापैकी फक्त 8 जण वाचले होते. वाचलेले बहुतेक जण विमानाच्या पुढच्या बाजूला बसले होते. 19 ऑक्टोबर 1988 रोजी इंडियन एअरलाइन्सचं फ्लाईट 113 हे विमान अहमदाबादजवळ कोसळलं होतं. हे बोईंग 737 विमान होतं. या अपघातात 133 जणांचा मृत्यू झाला. या अपघातात फक्त 2 जणांचा जीव वाचला.
कमी दृश्यमानतेच्या परिस्थितीत लँडिंग करण्याचा प्रयत्न करताना हे विमान कोसळलं. वैमानिकांना सुरक्षितपणे विमान उतरवता आलं नसल्यामुळे हा अपघात घडून आला होता. 12 ऑक्टोबर 1976 रोजी मुंबईवरून मद्रासला जाणाऱ्या या विमानाच्या उड्डाणाला उशीर झाला होता. 27 नंबरच्या धावपट्टीवरून टेक ऑफ केल्यानंतर इंजिनमध्ये आग लागली. त्यामुळे या विमानाला 9 नंबरच्या धावपट्टीवर पुन्हा उतरण्याचा प्रयत्न केला, पण या धावपट्टीपासून 800 ते 900 मीटर अंतरावर असताना हे विमान कोसळलं. जमिनीवर कोसळून आग लागल्यामुळे या विमानातील सर्व 89 प्रवासी, 6 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. कॅरवेल VTT DWWN हे विमान ते होते. 7 जुलै 1962 रोजी इटालिया या कंपनीचं विमान महाराष्ट्रातल्या जुन्नरजवळ कोसळलं होतं. सिडनीवरून रोमला जाणारं हे विमान ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, बँकॉक, कराची आणि तेहरान मार्गे रोमला पोहोचणार होतं. मुंबई विमानतळावर उतरण्याआधी महाराष्ट्रातल्या जुन्नरजवळील डोंगरात हे विमान कोसळलं आणि विमानातल्या 93 जणांचा मृत्यू झाला. हा अपघात पायलटच्या नेव्हिगेशनच्या चुकीमुळे झाला होता. पायलटला असं वाटलं होतं की निर्धारित स्थान जवळ आलं आहे, त्यामुळे त्याने लवकर विमान खाली उतरवण्यास सुरुवात केली. त्यातूनच अपघात झाला आणि हे विमान उंच भूभागावर कोसळलं होतं. 14 फेब्रुवारी 1990 रोजी कर्नाटकातील बंगळुरूच्या HAL विमानतळावर लँडिंगच्या प्रयत्नात असणारा इंडियन एअरलाइन्सचं फ्लाईट 605 हे विमान कोसळलं. एअरबस A320 हे विमान वेळेपूर्वीच आधी उतरलं होतं आणि धावपट्टीच्या अगदी जवळ जाऊन ते कोसळलं. या दुर्दैवी अपघातात 186 प्रवासी, क्रू मेंबर्सपैकी 92 जणांचा मृत्यू झाला होता. 17 जुलै 1998 रोजी बिहारमधील पटना विमानतळाजवळ अलायन्स एअर्सचं 7412 या विमानाचा दुर्दैवी अपघात झाला. बोईंग 737-2A8 या विमानाचं लँडिंग दरम्यान नियंत्रण सुटलं आणि विमानतळाजवळील दाट लोकवस्तीच्या रहिवासी भागात हे विमान कोसळलं होतं. या दुर्घटनेत 60 जणांचा मृत्यू झाला होता. यामध्ये विमानातील 55 प्रवासी, क्रू मेंबर्स आणि अपघात घडलेल्या त्या ठिकाणी असलेल्या 5 जणांचा मृत्यू झाला होता. आत्ताचे छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वीचे औरंगाबादमधील एक भीषण अपघात घडला होता. इंडियन एअरलाइन्सचं 491 हे विमान 26 एप्रिल 1993 रोजी कोसळलं होतं. औरंगाबाद विमानतळावर बोईंग 737-2A8 या विमानाची एक चाक धावपट्टीवर आलेल्या एका ट्रकला धडकली होती. या धडकेमुळे विमानाचं नियंत्रण सुटलं, ते कोसळलं आणि आग लागली. विमानातील 118 प्रवाशांपैकी 55 जणांचा या अपघातात मृत्यू झाला होता. 7 ऑगस्ट 2020 रोजी एअर इंडिया एक्सप्रेसचं IX1344 हे विमान कोसळलं होतं. अलीकडच्या काळातील हा सर्वात मोठा अपघात होता. कोरोना काळात परदेशात अडकलेल्या भारतीयांना मायदेशी परत आणण्यासाठी वंदे भारत मिशन अंतर्गत बोईंग 737-800 हे विमान दुबईहून कोळीकोड इथे येत होतं. हा अपघात झाला तेव्हा मुसळधार पाऊस देखील होता.
कमी दृश्यमानता होती. कोळीकोडच्या धावपट्टीवर उतरण्याचा प्रयत्न करताना विमान धावपट्टीवरून घसरून 30 फूट खोल खाली खड्ड्यात कोसळलं आणि त्याचे दोन तुकडे झाले. या अपघातात दोन्ही वैमानिकांसह 21 जणांचा मृत्यू झाला होता आणि 100हून अधिक जण जखमी झाले. त्यापैकी काहींना गंभीर दुखापत देखील झाली होती.